दिवाळीला गावी जाताना त्यांनी आपल्या शेजाऱ्यांकडे घराची चावी देऊन घरातील कुंड्यांमधील झाडांना पाणी घालण्यास सांगितलं. शेजारच्यांनीही हे काम स्वीकारले. दिवाळीनंतर परत घरी आल्यावर त्यांच्या घरातील तेवीस लाख रुपयांचे अठ्ठावन्न तोळे दागिने चोरीला गेल्याचे लक्षात आले. त्यांनी शेजारी राहणाऱ्यांवर संशय व्यक्त केला आहे. याबाबत गौरव आदर्श गेरा वय सदोतीस, राहणार रोहन अभिलाषा सोसायटी वाघोली यांनी वाघोली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. यावरून पोलिसांनी त्यांच्या शेजारी राहणारे निखिल गुप्ता वय पस्तीस, तन्वी गुप्ता वय बत्तीस, राहणार रोहन अभिलाषा सोसायटी वाघोली यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. हा प्रकार फिर्यादी यांच्या घरी अठ्ठावीस ऑक्टोबर ते एकोणीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी घडला होता. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी आणि आरोपी हे एकमेकांशेजारी राहतात. गौरव गेरा हे आपल्या कुटुंबासह दिवाळी सणासाठी उत्तर प्रदेशातील गावी जाणार होते. गावी जाताना त्यांनी घराची चावी त्याच सोसायटीतील निखिल गुप्ता यांच्याकडे दिली. त्यांच्या घरातील कुंड्यांमधील झाडांना पाणी टाकण्यास सांगितले होते. फिर्यादी यांनी त्याचे कपाटात ठेवलेले तेवीस लाख रुपयांचे अठ्ठावन्न तोळे वजनाचे सोन्याच्या दागिन्यांचा अपहार करून फसवणूक केली. सहाय्यक पोलीस निरीक्षक अहिरे तपास करतायत.